बघा, हे काका भेटले ते, यांनी आपल्या चॅनलचं नाव विचारलं आणि आपल्या चॅनलवरती सगळ्या देवाधर्मांची व्हिडिओ ही टाकण्यात येणार आहे, तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय महाराष्ट्र, जय भोलेनाथ.
कृपया यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे फार मेहनतीनं व्हिडिओ बनवता आणि फार कष्ट करून इथपर्यंत आलेलं आहे. इथपर्यंत येणं साधी गोष्ट नाही आहे. व्ह्युअर्स, आपण पण या इथे भगवान श्री भोलेनाथ महाराजने इथे जटा पडलेली आहे, त्यांचे अवश्य दर्शन घ्यावे. ओम नमः शिवाय.
धन्यवाद, धन्यवाद काका. तर चला मित्रांनो, आपण पुढे निघूया त्या मंदिराकडे जिथं शंकराने जटा आपटल्या होत्या. तुझे देखा तो ये जाना सनम प्यार होता है. हे बघा, या मित्राला जो खरा आनंद आहे ना तो पावसाचा आनंद घेता येत नाहीये. त्यांनी इथं ते आपलं काय म्हणतात त्याला, याला काय म्हणतात, जॅकेट, पॉलिथिन बॅग घेऊन आलाय का तर ओलं होऊ नये म्हणून. आणि ब्रह्मगिरीला खरा आनंद घ्यायचा असला तर तुम्हाला ओलं व्हावंच लागतं, त्याशिवाय तुम्हाला चांगला आनंद घेता येत नाही. आपण बघू शकतात वरती गेलं तर हवेचं प्रमाण इतकं जास्त असतं की ज्यामुळं अक्षरशः ते माणसांना लोटतं. आपण जर बघायला गेलं तर वरती तो पॉइंट आलेला आहे, शेवटचं टोक, इथून पुढेही जावं लागतं, पण ते सरळ आहे. इथं खरंच खूप भारी आहे. काय ती हवा आणि काय ते गारवा, त्यामध्ये ते धुकं, खरंच स्वर्गाची जी फिलिंग आहे ती फिलिंग इथे येते. खूप छान असं वाटतंय मित्रांनो. तर चला मित्रांनो, आता तिथं काही फोटोशूट केले आणि फोटोशूट केल्याच्या नंतर परत आपण पुढं निघालेलो आहे. आपण बघू शकता काय निसर्गरम्य वातावरण आहे आणि अशा वातावरणामध्ये आपण आलेलो आहे. हे बाळ आपल्याला परत भेटलेलं आहे बघा, जे की इथपर्यंत चालत चालत आलं. आपण बघू शकता किती चिमुकलं आहे ते आणि खूप भारी दिसतं, काय गोडसर असतं. तर गरिबांच्या चेहऱ्यावरती त्यांना दहा रुपये वीस रुपये मिळाले ना, तो जो आनंद असतो ना तो खरंच एक वेगळा असतो. आपणही बघू शकतात मित्रांनो. इथं आम्ही काही फोटोशूट करतोय बघा. हा आमचा जो मित्र आहे तो फोटो काढतोय तिकडं, आपण बघू शकतात. आणि फोटोचं फोटोशूटचा पॉईंट आहे, परंतु ज्या वेळेस पाऊस असतो त्यावेळेस आपण कृपया येथे फोटो काढू नये, कारण वरती धबधबा आहे आणि त्या धबधब्याचं पाणी अचानक केव्हाही वाढू शकतं आणि जिथनं म्हणजे तुम्हाला बाहेर दुसरीकडं पडणं, तिथून स्थलांतर करणं तुम्हाला तेवढ्या वेळेमध्ये शक्य होणार नाही. त्यामुळं असलं असं म्हणजे धाडस करत जाऊ नका. आज उगाच आमच्या नशिबात आहे की पाऊस नाही आहे म्हणून आम्ही असले व्हिडिओ वगैरे सगळं काही शूटिंग करतोय आणि आमचा मोबाईल वगैरे काही ओला होत नाही आहे. आपण बघू शकतात तर मित्रांनो आपण बघू शकता एक इथंही फोटोशूटचा पॉईंट आहे, परंतु पाऊस असताना कुणी असलं इथं धाडस करू नये फोटो काढायला जाण्यासाठी. वरती धबधबा आहे, कारण पाण्याची पातळी कधी अचानक वाढेल याचा कधी अंदाज नसतो. ज्यावेळेस पाऊस चालू असेल त्यावेळेस कुणी असलं असमंजस धाडस करू नये, कारण मी वारंवार जे व्हिडिओ बनवत असतो ती याचवरती आपले व्हिडिओ असतात. शक्यतो पावसाचे जास्त पाऊस चालू असला तर आपण इथे येणं टाळावं, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारचा जीव धोक्यात घाल घालायची गरज पडणार नाही. आपण बघू शकता वरती किती पर्यटक जात आहे किंवा किती भाविक भक्त जात आहेत. बरेच जण इथनं व्हिडिओ काढतायत आणि खरं म्हणा बघायला गेलं तर इथनं पूर्ण त्र्यंबकेश्वर जे तर आपल्याला दिसतं. तर मित्रांनो आत्ताच आम्हाला पाऊस सुरू झालाय बघा, आणि अशा पावसाच्या ह्याच्यामध्ये आम्हाला आता वरती जायचंय. खूप लॉंग रूट आहे हा, थोडंसं बाजूला जातो मी, भीती वाटते खूप, कारण साप वगैरे काही असू शकतं इथं. आता सुरू झालेला आहे, पण आम्ही फोटोशूट करत होतो. bramhgiriला आलो, फोटोशूट नाही केला म्हणजे काय काय म्हणताल तुम्ही? जीवनामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर कधी आहे काय असेल तर ते आठवणी, आणि त्याही तुम्ही प्रत्येक वेळेस हे केलं पाहिजे. इथं काही जण बसलेले आहेत, आपण बघू शकतात, कदाचित कदाचित ते वरतून आले किंवा खाली जात आहे.
आता आम्ही खूप थकलेलो आहे. आता आम्ही आमच्यामध्ये जरा शंका नाही, आता आम्ही खूप थकलेलो आता.
पण आम्हाला थोडी मजा आली.
मला असं वाटतं आता यांनी शांततेने जावं, काळजी घेऊन वरी, अशी माझी विनंती आहे तुम्हाला. चालेल, जय टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
आपल्या Shiva Gaikwad चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो जर कधी तुम्ही bramhgiriसाठी असाल आणि तुम्ही नवीन असाल तर आणि तुम्हाला इथले स्थानिक गाईड पाहिजे असेल तर इथं हे दादा असतात, आपण बघू शकतात. वरती हा पॉईंट आहे, तिथे एक गुफा आहे, तिथे नेहमी असतात ते. त्यांचे काही थोडेसे चार्जेस वगैरे असतात, जास्त काही नाही आहेत, पर परंतु आपण त्यांना ॲज अ गाईड म्हणून घेऊ शकतात.
आता बाटली ठेवून द्या आता.
तरी चला मित्रांनो, ना bramhgiriबद्दल थोडीशी माहिती द्या.
तर हा जो पहाड आहे bramhgiri, या bramhgiri पहाडावरती शंकरांनी जटातून गोदावरी काढलेली.
अच्छा अच्छा
ही गोदावरी आणलेली गौतम ऋषींनी, त्यामुळे हिला गौतमी तटे गोदावरी म्हणतात.
अच्छा अच्छा
त्यांना गौ हत्येचे पाप लागले ते त्या पापातून मुक्त होण्यासाठी या पहाडावरती त्यांनी बारा वर्षे तप पूजा करून शंकरांना प्रसन्न केलं.
हां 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 हां
त्यांच्या जटामधून जी गोदावरी, त्या गोदावरीला बाहेर काढायला लावलं. ही गोदावरी यायला तयार नव्हती. मग शंकरांनी या पहाडावरती तांडव रूप सुरू करून गोदावरीला जटेत घेतलं.
हां
जटेत घेऊन खडकावरती आपटलेलं आहे. तर तिथे शंकरांचे जटाचे निशाण आहेत.
दोन्ही गुडघ्यांचे निशाण आहेत. तीन उमरांच्या झाडातनं गोदावरीचं पाणी गुप्त होऊन ब्रह्मगिरी या ठिकाणात निघतं. तिथून गंगाद्वार दुसरा पर्वत आहे, या पर्वताला जातं, तिथं गंगाद्वार म्हणतात. तिथे गोदावरी मातेचा जन्म झालेला आहे, ते दुसराच पॉईंट आहे. आणि तिसरा पॉईंट जो आहे कुशवर्त कुंड, तिथं लोक आंघोळ वगैरे करतात. आपल्याशीने जे छोटे मोठे पाप होतात ते पाप तिथं धुले जातात.
YouTube channel Shiva Gaikwad, Shiva Gaikwad, Shiva Gaikwad YouTube channel.
Shiva Gaikwad. जास्त दूर नाही पण कठीण आहे.
ऊपर घेऊन रे. तर मित्रांनो, आपण बघू शकता खूप भयानक असा हा ट्रेक आहे आणि ब्रह्मगिरीला जाताना आपल्याला वरती पडणारे जे दगड आहेत छोटे छोटे त्यांच्यापासून सावध राहायचं आहे, जेणेकरून कुठलीही हानी तुम्हाला होऊ नये. We are presenting here mister.
तर मित्रांनो आता आम्ही आलेलो आहे बघा bramhgiriचं जे ट्रेक चढून वरती आहे, म्हणजे यावरती आम्हाला जायचं थोडंसं, परंतु ते चौथा वाटा म्हणता येईल आपल्याला. आता आम्ही तीन वाटे चढलेलो आहे. इथनं आपण बघू शकतात की खूप सुंदर असा नजारा आहे. कोणी असं म्हणेल की स्वर्गात आल्यासारखी जी फिलिंग्स असते ती फिलिंग्स येते आम्हाला घेता येते. हा एक इथं मित्र आहे बघा, त्यानंतर तो एक मित्र तिकडं दंग आहे, आपण बघू शकतात. तिथं बघायचं झालं तर पलीकडे एक दुकान होते, कदाचित त्या दुकानाचा मालक नाहीये. हे असे इथं पत्र्याचे दुकानं बनवले गेलेले आहेत, जेणेकरून त्यांचाही धंदा आहे मित्रांनो. पावसाचं जे आहे ते प्रमाण वाढल्या कारणास्तव आम्ही फोटोशूट हे बंद केलेले. आता फक्त आम्ही ब्लॉग शूट करणार आहे, काही आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी काही व्हिडिओ घेणार आहेत. हे बघा, हे जे पर्यटक आहे, भाविक भक्त आहेत, ते इथं आलेले आहेत, त्यांनी ट्रेक पूर्ण केलेला आहे. कदाचित ते वरतून खाली आलेले आहेत. आता आपण वरती जातो, तर चला बघूयात, आणखी निसर्गाचा आनंद घेऊया. वरती काही Shiva Gaikwad चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच आता पुढे जर समोर गेलं तर आणखी छोटासा एक ट्रेक आहे, तेवढा पूर्ण झाला की आपण पूर्णपणे हा ट्रेक पूर्णत्वास नेतो. इथे एक चहाचं दुकान आहे, मित्र म्हणत होते चहा घ्यायचा का, परंतु म्हणलं आपण एकदा ट्रेक पूर्ण करून घेऊ, व्हिडिओ शूट करून घेऊ, त्यानंतर आपण चहा घेऊ. मित्रांनो आपण जर बघायला गेलं तर जर आपल्याच्याने शक्य झालं तर खालून पाणी बॉटल घेऊन या वरती थोड्याशा हळू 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 हळू
रॉंग साइड में चल गया.
हळू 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 पडताल पडताल पडताल
इधर से आ जाओ, इधर से आ जाओ. खालून या, खालून तू घेता काय?
हळू. लागले तर नाही ना?
चला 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 चला.
Shiva Gaikwad channel.
असं घे, असं घे, एक बार घे.
तर मित्रांनो इथे काही पर्यटक भेटले होते आपल्याला, त्यांनी खूप सुंदर अशा घोषणा दिल्या आणि इथं आपले मारुती आहेत, मन प्रसन्न होऊन जातं. मारुती रायांचं दर्शन घेतलं म्हणजे मनाला जी शांती भेटते ना ती कुठंच नाही आहे. हरिओम नमः शिवाय, जय भोलेनाथ, जय मारुती राय. आपल्या चॅनलवरती तुम्हाला जास्तीत जास्त देवांचे व्हिडिओ दिसतील मित्रांनो. बरेच जण असतात की जे फालतू व्हिडिओ टाकतात, फेमस होण्याचा प्रयत्न करतात, परंतु नाही. माझं जे ध्येय आहे, माझं जे उद्दिष्ट आहे, आपल्या भारत देशातील सर्व देवस्थानं हे घराघरापर्यंत पोहोचले पाहिजे. प्रत्येकाला म्हणजे देवाबद्दल जी जागृती असते ती करण्याचं काम मी करतोय आणि हे काम मी सुरू केलेलं आहे जस्ट पंधरा दिवसापूर्वी आणि मला प्रतिसाद पण खूप मिळालेला आहे मित्रांनो. म्हणजे माझ्या चॅनलला जी सबस्क्रायबर झाली ती अतिशय इन्क्रीमेंट दिसते आणि हे जे पंधरा दिवसामध्ये मी काम केलेलं आहे हे पूर्णपणे पुढे नेणार आहे. आपल्या चॅनलवरती नाशिकमधील सर्व
Hello hello, follow follow, subscribe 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 and like.
आपल्या चॅनलवरती नाशिकमधील सर्व देवस्थानांची व्हिडिओ मी अपलोड केलेली आहे. धन्यवाद भाई, धन्यवाद. Shiva Gaikwad चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Shiva Gaikwad, Shiva Gaikwad. तर मित्रांनो, आपले जे व्हिडिओ आहे तर ते मी अपलोड केलेले, भरपूर फॅन्स मिळत आहेत. तर चला बघू शकतात इथं जे तर ते वाऱ्यामुळं वगैरे पडलेले आहे आणि किती सुंदर असं बॉटलनी हे छत बनवलं गेलं होतं, परंतु ते खाली कोसळलं गेलं. आपण बघू शकतात. पलीकडनं पण बघितलं तर इथंही ते पाण्याच्या बॉटलनी बनवलं गेलेलं आहे. इथं खूप सुंदर असं शिवपार्वती यांचं चित्र लावलेलं आहे मित्रांनो, खूप अप्रतिम आहे.
Hello guys.
इथं काही ट्रेकर्स वरतून खाली चाललेले आहेत, आपण बघू शकतात. खूप सुंदर असं वातावरण आहे मित्रांनो. निसर्गरम्य वातावरण जर कधी म्हटलं तर आपण ब्रह्मगिरीला नक्कीच एक वेळेस या. आणि पावसाळ्यात येण्याचा जो आनंद असतो ना तो खरंच खूप वेगळा आहे. मी तुम्हाला विनंती करेल की तुम्ही एकदा आवर्जून नक्की ब्रह्मगिरीला या, कारण इथला जो आनंद आहे, इथलं जे निसर्गरम्य वातावरण आहे, इथं जो आनंद घेता येतो ना, मी आजपर्यंत तरी जीवनात कधी घेतलेला नाही. खूप सुंदर असं वातावरण मला इथं दिसतंय. निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण एकदम मनसोक्त होऊ शकतात. अनेक खूप जण इथं येत असतात. आपण बघितलं तर इथं रोजचे कमीत कमी पन्नास ते साठ साठ हजाराच्या पुढेच लोक येऊन जात असतील. आपण पण एक वेळेस नक्कीच या, आपल्या ज्याने जेव्हा शक्य होईल. कारण जर तुम्ही ब्रह्मगिरीचा एक ट्रेक पूर्ण केला तर तुमचं जे पाप आहे, म्हणजे तुम्ही एक फेरी पूर्ण केली तर तुमचं पूर्ण पाप संपुष्टात येतं आणि तुम्हाला स्वर्ग प्राप्ती होते. मित्रांनो, आपण जर कधी इकडनं ट्रेक करायला गेलात, म्हणजे इथं इकडनं जर कधी वरती चढायला गेले तर इथनं पाय घसरू शकतात, जेणेकरून आपण इकडनं जाणं टाळावं. समोर जे आहे तर ते गाऱ्यानी चिखलानी पूर्णपणे हे झालेलं आहे. आपण जे आहे तर या पलीकडल्या वाटेने इथून जाऊयात, म्हणजे जेणेकरून आपल्याला घसरण्याचं वगैरे लागण्याची काही भीती नसेल. माझी इथंच पाय सटकतायत, कारण पाऊस खूप असतो आणि अशा पावसाच्या याच्यामध्ये त्या चिखलामुळे तुमचे पाय घसरू शकतात. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं, पलीकडनं पाय घसरू शकतात, तर इथंही तोच धोका आहे. खाली जे आपण म्हणतो लाल माती, ही लाल माती इथं, आणि त्या लाल मातीमुळं पाय घसरतायत आणि पावसाचं प्रमाण हे खूप आहे. आपण अतिशय सावधानतेने वरती ट्रेक करावा.
आपण आल्यानंतर इथं खूप चांगल्या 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 घोषणा देऊ शकतात. इथं आता काही जण येते कुहू काढतात, हू काढतात. इथं रिफ्लेक्शन ऑफ व्हॉइस होतं, आवाजाचं जे रिफ्लेक्शन आहे ते या जंगलामध्ये, या पर्वतांमध्ये घुमतं आणि त्यामुळे हा आवाज दुप्पट यामध्ये घुमून येतो रिटर्न. माझा तिथून पाय घसरायला आला होता, परंतु एका मित्राने माझा जीव वाचवला. खरंच अशी काही छान लोक या जगामध्ये आहेत. आज कदाचित काय झालं असतं मलाही माहिती नाही. मी तुम्हाला जसं की पहिले सांगितलं की त्या मातीतनं पाय घसरतात, तेच माझ्यासोबत व्हायला आलं होतं आणि मी घसरून डायरेक्टली खाली गेलो असतो. हे खूप अवघड आहे, आपण सांभाळून यावं बस इतकंच, जेणेकरून तुमचा जीव सुरक्षित राहील. आपण बघू शकता बरेच जण इथल्या हवेचा आनंद घेत आहेत आणि हा तोच मित्र आहे मित्रांनो ज्याने माझा आत्ता जीव वाचवला. धन्यवाद बाबा. मित्रांनो आता आम्ही मूव्ह ऑन झालोय बघा त्या मंदिराकडं जिथनं गोदावरी नदीचा उगम झालेला आहे. आपण बघू शकतात इथं वरती आल्यानंतर खूप हवेचं प्रमाण आहे. इथनं आम्ही पुढं आता जाणार आहोत तिकडं, थोडासा रस्ता बाकी आहे. त्यानंतर हा छोटासा ट्रेक झाल्यानंतर आता आम्ही थेट तिथं जाणार आहोत जिथं गोदावरी नदीचा उगम झालेला आहे. तर चला मित्रांनो, आता आम्ही निघालोय बघा जिथं गोदावरी नदीचा उगम झालेला आहे तिथं आपण बघू शकता. इथंही बघायला गेलं तर खूप घातक असे खाली उतरण्यासाठी हे अतिशय अडथळाचा मार्ग आहे हा. चला, जीव धोक्यात घालून अशा ठिकाणी जावं लागतं, पण काही नाही, तितकंही अवघड नाही म्हणायला गेलं.
निघालोय बघा तिकडे जिथं मूळ गंगेचा उगम झालेला आहे, म्हणजेच गोदावरी नदीचा. तिथं शंकराने जटा आपटल्या होत्या. आपण जी काही पूर्ण इन्फॉर्मेशन आहे ती मागे बघितलीच. तर चला, तर अशा प्रकारे हे बनवले गेलेले व्यवसाय करतात इथली लोक, काही स्थानिक नागरिक. पायात चप्पल असल्या कारणास्तव ती खूप सरकते आणि पडण्याची खूप भीती. कोणते हे इथलं जे, तर त्याबद्दल आपल्याला काही माहिती नाही आहे, त्यामुळं काही सांगता येणार नाही. तिथं ब्रह्मगिरीचं मुख्य मंदिर आहे बघा, यासाठी आपण इतक्या दूर आलेलो आहे. आपण बघू शकतात मित्रांनो. आता इथं आपण चप्पल काढून टाकूया. चप्पल मी काढली आहे आणि चप्पल काढल्यानंतर आता खाली जातोय, जे की ब्रह्मगिरीचं मेन मंदिर आहे. तर मित्रांनो आपण बघू शकतात इथनं हे असं पाणी निघतं.
हे बघा मित्रांनो, जर कधी तुम्हाला गंगेचं म-, जे मूळ पाणी ते हे बघा इथनं असं घेऊन जातात आणि हे पाणी जे काही पूजा वगैरे असेल, जे आपलं गंगाजल म्हणून वापरतो आपण तांब्याच्या कलशामध्ये, तर हे असं पाणी असतं. मित्रांनो, मंदिर बंद होण्या-, होण्याची वेळ आलेली आहे आणि आम्हाला त्या मूळ मूळ मंदिराकडे जायचं आहे जिथं शंकराने जटा पडल्या होत्या. मला वाटलं हेच मंदिर आहे ते, परंतु असं सांगण्यात येतंय का ते वेगळं दुसरं मंदिर आहे. लवकरात लवकर तिकडे जावं लागेल आता. बघू काय होतं काय नाही. जर कधी मंदिर बंद झालं तर हे ब्रह्मगिरीचं मुख्य मंदिर आहे आणि शंकराने इथे जा-, जटा नाही आपटलेल्या, तर ते दुसरीकडे मंदिर आहे म्हणतात, तर आपण तिकडे जाऊयात बघू. आम्हाला तर आता खूप पळत जावं लागणार आहे कारण ते मंदिर बंद होण्याची वेळ आलेली आहे. चला निघूया. चला मित्रांनो, आम्ही आता पळत पळत निघालोय. तिकडं ते मंदिर बंद होणार आहे असं ऐकून आहे. पाच वाजेचा टाइम आहे तो बंद होण्याचा. मी पडायला आलो होतो देवा. चप्पल हातामध्ये घेऊन घेतो कारण पडू शकतं. तर मित्रांनो, आपल्याला एक मित्र भेटला होता, आपल्या चॅनलचं नाव विचारत होता. तर हे बघा, Shiva Gaikwad म्हणून सर्च करा युट्यूबला, हे आपलं हा व्हिडिओ येतो. तर बरेचसे जण भेटताय आपल्याला आणि ते आपल्या चॅनलचं नाव विचारताय. जस्ट पंधरा दिवसामध्ये सुरू केलेलं हे चॅनल, त्याला खूप छान असा प्रतिसाद मिळालेला आहे. हे बघा मित्रांनो, चालेल या या. तर हे बघा मित्रांनो, आमचा जो मित्र आहे तो फोटो काढू काढूच परेशान आहे आणि त्याचे आज खूप हाल केले. बऱ्याच जणांनी त्याला फोटोग्राफर म्हणून ठेवलेलं आहे आणि दिवसभर हे दोघांची जर कधी कामं म्हटले तर एक फोटो शूटिंगचंच काम चाललेलं आहे. तर मित्रांनो, मी पळत पळत चाललोय तिकडं त्या मंदिराकडं जिथं शंकराने जटा आपटल्या होत्या, कारण आजच्या ब्लॉगमध्ये ते मंदिर देखील येणं गरजेचं आहे. चला, पाणी, धाप आणि त्याच्यामध्ये धूप हे सगळं कॉम्बिनेशन झालंय आणि त्यात खूप मेहनत घ्यावी लागते व्हिडिओ बनवायला. त्यात पाऊस अवघड आहे, आपण बघू शकता.
यामध्ये श्वास घेणं सुद्धा कठीण असतं आणि त्यात मी बोलतोय सकाळपासनं, म्हणजे किती आपण बघू शकता. त्यासाठी व्हिडिओला एक लाईक तर बनताय. आता ते शंकर भोलेनाथांचं जर कधी मंदिर बंद झालं असेल तर आपण बघू, नशीब आपलं. मी तर खूप पळत पळत चाललोय, आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सोपं नसतं मित्रांनो अशा वातावरणामध्ये व्हिडिओ बनवणं. सकाळपासून मोबाईल धरून धरून हात दुखलाय. आपण समोर बघू शकता, समोर ते मंदिर आहे जिथं की शंकर भगवंतांनी जटा आपटल्या त्या, आणि खाली असा लुक आहे, खूप छान असं वातावरण आहे. साडेपाच वाजले मित्रांनो आणि पुढे बघायला गेलं तर आता मंदिर चालू आहे की बंद हे तर तिथे गेल्यानंतरच कळल. खूप पळत पळत आलो, त्यात पाय घसरताय. आम्ही दुपारी दोन वाजेपासून ट्रेकसाठी निघालेलो आहे आणि अजून वरतीच आहे. खाली जाता जाता आम्हाला जवळजवळ सात वाजू शकतात. आपण जर कधी इकडं आलात तर सकाळी थोडंसं लवकर निघा, जेणेकरून आपल्याला सर्व मंदिरांची दर्शनं घेता येईल आणि आपण सुरक्षित लवकरात लवकर उजेड असतानाच खाली पोहोचून जाल. म्हणजे त्र्यंबकला खाली पोहोचले तर खूप छान होईल. ते तिकडं तिथं ते मंदिर आहे शंकर भगवंतांनी जटा पडलेलं, आपण तिथं जातोय. चला, हे मागणं दोन मित्र येत आहेत, तेही पळत पळतच येत आहे माझ्या मागोमाग. मित्रांनो, आपल्या चॅनलला आज खरंच खूप प्रतिसाद मिळाला, फॉलोअर्सही वाढताय, व्ह्युअर्स पण वाढतायत आणि आपलं चॅनल जे तर ते ट्रेंडिंगला जात आहे आता हळूहळू हळूहळू. आणि पंधरा दिवसाच्या याच्यामध्ये एवढं ट्रेंडला येणं सोपं नसतं. आपल्या चॅनलवरती पूर्ण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर आपण लवकरात लवकर चॅनलवरती जाऊन व्हिडिओ बघावे. मित्रांनो, आपण मंदिराच्या अगदी जवळ आलेलो आहे, आपण बघू शकता. रामकृष्ण हरी. खूप पळत आलो. मंदिर चालू आहे की बंद ते माहीत नाही. मंदिर चालू आहे, अजून मंदिर चालू आहे, म्हणजे आपलं खूप नशीब देवाच्या कृपेने. आपण बघू शकता जटा मंदिर म्हणून या मंदिराचं नाव आहे आणि ते अजूनही चालू आहे.
अहो, लाईन लाईन जटाची निशाण.
तर मित्रांनो, आपल्याला शेवटला ती गोष्ट साध्यच झालेली, जी की मंदिर शंकर भोलेनाथांनी इथं जटा आपटलेल्या होत्या, त्या मंदिराचंही आपलं दर्शन झालेलं आहे.
How many subscribers bro?
जय
दोन.
चांगला बोले नाहरा त्रोमेक लगर ते सिपले पोय रहा त्रोमेक ते तगन ढोर यक्यो लगर ते सिपले. बागी बागी सपन माये जो बाई बागी बागी सपन माये हर बागी बागी सपन माये जो बाई बागी बागी सपन माये मना दिल तुलाच देसू कोटा वादा करी गई, मना दिल तुलाच देसू कोटा वादा करी गई.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी हर हर.